देव तारी त्याला कोण मारी ही म्हण तर आपण ऐकलीच असेल. मात्र याचा प्रत्यय नाशिकच्या सहदेवनगरमध्ये आल्याचं पाहायला मिळालं. नाशिकच्या सहदेवनगरमध्ये 3 वर्षीय चिमुकला थोडक्यात बचावलाय. त्याचं झालं असं की नाशिकच्या सहदेवनगरमधील घराच्या पहिल्या मजल्यावर गॅलरीतून एक 3 वर्षाचा चिमुकला खाली पडला आणि परिसरात एकच खळबळ उडाली. मात्र सुदैवाने या घटनेमध्ये चिमुकला सुखरूप आहे. अचानक झालेल्या आरडाओरडानंतर स्थानिक नागरिक देवदूतासारखे धावून आले आणि तात्काळ या चिमुकल्याला वाचवण्यासाठी धडपड सुरू झाली आणि या चिमुकल्याचा जीव वाचला. नागरिकांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला असून सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. सध्या हा चिमुकला सुरक्षित असून त्याच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहे. दरम्यान या मदत करणाऱ्या नागरिकांचे देखील सर्वत्र कौतुक होतंय. Bureau report, Uttar Maharashtra News Network, Nashik.